नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू सुरू करूया आजचा दिनविशेष. एकोणीसशे तीस सी व्ही रमन यांना नोबेल पारितोषिक जाहीर झाले. एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध, जर्मनी व इटली यांनी अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे शेहेचाळीस युनिसेफची स्थापना झाली. एकोणीसशे बहात्तर अपोलो मोहिमेतील अपोलो सतरा हे सहावे चांद्रयान चंद्रावर उतरले. एकोणीसशे सदुसष्ट कोयना येथे सहा पॉईंट पाच रिश्टर तीव्रतेचा भूकंप होऊन एकशे ऐंशी जण ठार झाले आणि एक हजार पाचशे लोक जखमी झाले व मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. दोन हजार एक चीनचा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश झाला. दोन हजार सहा अंतराळवीर सुनीता विल्यम आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर पोहोचली. दोन हजार चार भारतरत्न गायिका एम एस सुब्बुलक्ष्मी यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव राष्ट्रकवी प्रदीप यांचे निधन. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.